आम्ही कुठल्याही प्रकारचं तिथे बंडखोरी करणार नाही. परंतु काही स्वयंघोषित भाजपच्या, मी भाजप पक्षाला म्हणत नाही, माझे भाजप पक्षाचे सन्मान्य प्रदेश अध्यक्ष असतील ते सुद्धा, त्यांना पण माझ्या कामाची माहिती आहे, त्यांच्या पण कामाची मला माहिती आहे. रात्री 2-2, 3-3 वाजता सुद्धा मी लोकसभेला त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी फोन उचलत होते. ते त्यांनी सुद्धा जी कामं शब्द दिलेली होती ती सुद्धा ती कामं देण्यासाठी ते मंत्री असताना पत्र पण दिलं. पण ह्या भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्यातलं एकही काम रवींद्र चव्हाण साहेबांनी सांगितलेलं ती पत्र दुसऱ्या ठिकाणी बदललं, तरी मी नाराज नाही. चव्हाण साहेबांनी जे शब्द दिले त्यावेळी ते सुद्धा शब्द माझ्या आम्ही पूर्ण केलेले आहेत. हे आमची सामाजिक बांधिलकी आहे. आम्ही कुठल्याही दांडीवरती, किनारपट्टीवरती कधी मी 2-3 महिन्यात कधी गेलोच नाही, तर मी आमिष दाखवतो, त्यांना बोलवतो आणि कुठल्याही व्यक्ती पैसे देऊन प्रवेश घेतला असं कुठेही नाही. विधायक काम सांगा, सामाजिक काम सांगा, एखादं धार्मिक काम सांगा, 100% ते आजच करत नाही. आम्ही राणे साहेबांची शिकवण आहे, ते मी कित्येक वर्ष करतोय. तो माझा दोष नाही, तो राणे साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे. म्हणून मी सांगतो, वैभव नाईक असतील, सुशांत नाईक असतील, किंवा उबाठाचं कोणी असतील, तुम्ही राण्यांवरती आरोप करू नका. ह्या जिल्ह्यातून राणेंना आता याच्या पुढे कोणी हटवू शकत नाही. राणे ज्या ठिकाणी आहेत तो पक्ष हा 100% एक नंबरचा पक्ष यापुढे राहणार आहे आणि राणे जे सांगतील तेच आम्ही पुढे करणार आहोत. ते आमच्यात अजिबात मतभेद नाही. भाजपचे कोण स्वयंघोषित नेते जर स्वतः माझ्यावर बोलत असतील, मी त्यांना उत्तर देणार नाही. पण मी आजही हेच सांगतो, जे आम्ही करतोय ते समाज हिताचं करतोय. कुठलाही भाजपचा प्रवेश आम्ही घेतलेला नाही. आम्ही उबाठातूनच प्रवेश घेतोय. जे उबाठातले जे लोक आहेत तेच प्रवेश घेतोय. हवं तर उबाठाच्या लोकांनी माझ्याबरोबर एकदा वेळ द्यावा, मी प्रत्येकाची भेट घालून देतो. त्यांच्याच पक्षातले लोक जर ते ओळखत नसतील किंवा जात ते लोकच विचारतील. त्यामुळे उबाठावाल्यांनी याच्यावर आपली संधी साधून पालकमंत्र्यांवरती आरोप करू नये. याच्या मागे कोणतरी बोलवतात आणि वेगळा आहे. परंतु माझ्यासारखा एक कार्यकर्ता सांगतो, नितेशजी असतील, सन्मान्य निलेशजी असतील, यांच्यात कुठल्याही मतभेद नाही आहे. सन्मान राणे साहेबांच्या नेतृत्वात एक कुटुंब एक संघ आहे, आम्ही सगळे एक संघ आहोत. आणि अंतिम आहे, आजही मी बोलतो, मी शिवसेनेमध्ये असलो तरी अंतिम ह्या सगळं जिल्ह्याचं हित, जिल्ह्याचा विकास, सर्वसामान्यांवर जे काय अपेक्षित आहे ते काम हे राणे कुटुंबियांकडूनच या जिल्ह्यामध्ये सातत्याने घडलेलं आहे. त्यामुळे या कुटुंबाच्या बाहेर आम्ही नाही आहोत. गुरुदक्षिणा ज्यावेळी ते मागतील, मी शेवटी प्रभाकर सावंतांना सांगतो, ज्यावेळी राणे साहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे गुरुदक्षिणा मागतील त्यावेळी एकही मिनिट न लावता ती गुरुदक्षिणा देण्यासाठी मी कायम तत्पर आहे. त्यावेळी माझ्या मनामध्ये कुठली सत्ता संघर्ष किंवा कुठली सत्ता घ्यावी, कुठला झेंडा कुठे फडकावा हे माझ्या डोक्यामध्ये नाही किंवा आमच्या आमदारांच्या नाही.
आमचं फक्त एकच ध्येय आहे की राणे साहेबांनी जी शिकवण दिली आहे ती सर्वसामान्यांची त्या त्या गावात जाऊन, त्या त्या ठिकाणी जाऊन त्यांची समस्या जाणून घेणे, त्यांनी फोन केल्यानंतर त्वरित भेट भेटणे, त्यांचं कोण आजारी असेल तर त्याला जे जमेल तेवढी मदत करणे, कोणाला प्रसंग असले, आपत्ती आली तर त्या ठिकाणी धावून जाणे आणि सामाजिक काम करणे एवढंच आम्हाला माहिती आहे. मी जिल्हा प्रमुख पद घेतल्यापासून मी आजपर्यंत सांगतो, मी एकही फोन सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मुख्यमंत्री, यांना एकही फोन मी लावला नाही, कधीच लावची वेळ आली नाही, कधी लावला नाही. मी माझं फक्त काम करतोय, प्रामाणिक मी काम करतोय. त्यामुळे नाक विनाकारण युतीमध्ये कोणी मिठाचा खडा टाकतोय, कोणा मिठाचा खडा, सन्मान्य राणे साहेब या ठिकाणी असल्या आहेत सक्षम, कोणाची हिंमत आमची मिठाचा खडा टाकण्याची महायुतीमध्ये होणार नाही आणि करणार पण नाही. तुम्ही विनाकारण अशी प्रेस माध्यमातून जाऊन करण्यापेक्षा प्रत्येकाने ज्याच्या पदाच्या कुवतीप्रमाणे लोकांमध्ये जावं, लोकांची समस्या विचारून घ्यावे, लोकांमधले फोटो बसलेले व्हायरस करावेत. आम्ही लोकांची समस्या जाणून घेतो आहे. मला सांगावं वाटतं की तळाशीलमध्ये तो प्रसंग आला, 4 दिवस लोक दिवस रात्र त्या ठिकाणी जमलेली होती, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना कोंडून ठेवलेलं होतं, एकही मच्छीमार नेते जे म्हणतायत एकही त्या ठिकाणी गेले नाही. मी 3-4 दिवस वाट बघितली, कदाचित हे नेते जातील. शेवटी नाईलाजास्तव एक कार्यकर्ता म्हणून मला त्या ठिकाणी जावं लागलं आणि माझ्या परीने आणि आमदाराच्या परीने आमदाराशी बोलून जे करता येईल ते आम्ही त्यांना त्या ठिकाणी मदत केली. कुठल्याही व्यक्तीने आरोप करण्यापूर्वी समोर काहीतरी केलं पाहिजे. मी आज अभिमानाने सांगेन की कुडाळ मालवणमध्ये कुठलंही देऊळ असो, कुठलाही प्रसंग असो, कुठलीही विकासाचं काम असो, त्या ठिकाणी दत्ता सामंत राणे साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून 100% या जिल्ह्यामध्ये गेल्या 25-30 वर्षापूर्वी माझं योगदान आहे, योगदान आहे. त्यामुळे ते योगदान आहे जरी असलं तरी मला राणे साहेबांनी घडवलं आहे. त्यामुळे राणे साहेबांची गुरुदक्षिणा हीच असं उगे करून भडकवण्यास कोणी काम करू नये. नितेशजींचं नाव कुठे या जिल्ह्यामध्ये कमी होईल असं आम्ही कधीही करणार नाही. ते ह्या जिल्ह्याचे सक्षम पालकमंत्री म्हणून प्रत्येक इलेक्शनमध्ये त्यांचा झेंडा आणि त्यांचं नाव हे 100% अबाधित राहील, त्याची काळजी आम्ही सर्वजण घेणारी मंडळी आहोत. आणि आमचं कुटुंब जे एक संघ कसं ठेवायचं हे आम्ही राणे साहेबांना मानणारे असल्यामुळे ते राणे साहेब आमचे सक्षम आहेत. त्यामुळे जे काम जे काय चाललेलं आहे हे काम विधायक काम चाललेलं आहे. आणि आजही पुन्हा सांगतो, कुठलेही पत्रकार परिषद घेऊन काहीतरी करण्यापेक्षा तुम्ही सांगा ना राणे साहेबांना की साहेब हे भाजपचे आहेत, त्यांना बोलून पाठवून देतो मी राणे साहेबांच्या बंगल्यावरती.
मी पाठवून देतो ना, निलेशजींना सांगतो, जाऊन दे साहेब, राणेसाहेबांना भेटू दे. मग ते तिथे हे पदाधिकारी भाजपाचे असतील, त्यांना वाटत असेल ते ते राणेसाहेबांशी चर्चा करतील. आम्ही त्यांना घेतलंय का नाही घेतलंय का, हरकत नाही ना. आता थोडंच आहे की कोणी आज घेतला किंवा नाही. आमच्या पण शिंदे गटात काही पण मी कोणती तरी प्रेस ते गावकोची वाचली की शिंदे गटामध्ये काही छुपा विरोध आहे. मी 100% सांगतो, मी जिल्हा प्रमुख पद म्हणून मी काय घेऊन काही आलेलो नाही. माझं काम चांगलं असेल तर मला पक्षाने ठेवावं, माझं काम चुकीचं असेल तर मला पक्षाने काढावा. मला त्याच्यामध्ये काही वाईट वाटणार नाही. मी एक सन्मान्य राणेसाहेबांचा कार्यकर्ता आहे, पण मी ज्या ठिकाणी राणेसाहेबांनी एक आम्हाला शिकवण दिली आहे, ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी 100% प्रामाणिक जनतेचं काम केलं पाहिजे, ते मी काम.